उस्मानाबादी ही आपली महाराष्ट्रातली जात आहे. या उस्मानाबादीला आम्ही काळं सोनं असं म्हणतो आणि खूप वेळा उस्मानाबाद भागातली किंवा मराठवाड्यातली मंडळी आमच्याकडे येतात आणि आम्हाला उस्मानाबादी शेळी दाखवा म्हणतात आणि आम्ही दाखवली की ते सांगतात ही तर आमची गावरान शेळी आहे. तर मित्रांनो, ही तुमची गावरान शेळी म्हणजे ही जगातली मटणासाठी 2 नंबरची शेळी आहे आणि म्हणून याला आम्ही महाराष्ट्रातलं काळं सोनं म्हणतो. ही संगमनेरी ही आम्ही नगर, पुणे आणि नाशिक ह्या 3 जिल्ह्यासाठी सांगतो. पांढऱ्या रंगाची बहुधा असते शेळी, काही काळ्या बांड्या, तांबड्या बांड्या अशासुद्धा या शेळ्या आहेत. ही मटण आणि दूध या दोन्हीसाठी सुद्धा प्रचलित आहे. ही बेरारी ही जी आहे ही विदर्भासाठी आहे, जिला आम्ही अग्निशिखा म्हणतो. जसं उस्मानाबादीला आम्ही काळं सोनं म्हणतो, संगमनेरीला आम्ही महाराष्ट्रातली दुधाची राणी म्हणतो, तसं बेरारीला विदर्भातली असल्यामुळे अत्यंत उष्ण प्रदेशात अत्यंत चांगल्या रीतीनं तग धरून राहत असल्यामुळे हिला आम्ही अग्निशिखा म्हणतो की अत्यंत चांगल्या रीतीनं विदर्भामध्ये ही शेळी राहू शकते. कोकण कन्याळ ही नुकतीच कोकणासाठी विकसित केलेली जात आहे. मूळची तिथलीच आहे, परंतु तिला आत्तापर्यंत नावारूपाला ती आलेली नव्हती. परंतु कोकण कृषी विद्यापीठाच्या प्रयत्नानं तिचं नोंदणी पण झालेली आहे आणि कोकण कन्याळ ही जात कोकणासाठी, जिथे जास्त पाऊस आहे या भागासाठी ही कोकण कन्याळ ही अशी जात आहे, म्हणून हिला आम्ही सागर कन्या म्हणतो की जिला समुद्राच्या जवळ ती आहे म्हणून. तर अशा ह्या महाराष्ट्रातल्या ज्या 4 जाती आहेत या तुम्ही नक्कीच लक्षात ठेवायच्या आहे.